त्या गीतेतील ज्ञान मिळवायचं आहे. अक्षर ओळख झाली पाहिजे, अर्थाची काय झाली पाहिजे, ओळख झाली पाहिजे, अर्थरूपता देखील काय झाली पाहिजे, क्रमाक्रमाने प्राप्त झाली पाहिजे. गेल्या वर्षी या अभंगाचं काहीसं चिंतन आपण केलेलं आहे, पण समग्र चिंतन एकाच कीर्तनात होईल असं काही सांगता येत नाही. गुरुनाम गुरु जोग महाराज सांगत असत, असं मोठ्या लोकांकडून ऐकलं की एका कीर्तनकारानं वेगवेगळ्या रीतीनं अभ्यास करून एका अभंगावरती कमीत कमी शंभर कीर्तन करावीत, तेव्हा तो अभंग त्या कीर्तनकाराला कळेल, कीर्तनकाराला कळेल. असं. आणि शंभर वेळेस वेगवेगळी चिंतन करून बरं का, तेच तेच करून नाही, तशी तर हजार हजारही झाली असतील काहींच्या, असं असं आहे, वेगवेगळी चिंतन करून. कारण ते अल्पाक्षरम संदिग्धम सारवद विश्वतो मुखमस्तो भमणवद्यंच सूत्रम सूत्र विदो विदुहु, ती अक्षर आहेत अल्प, पण विश्वाला गवसणी घालणारा अर्थ त्याच्यामध्ये आहे. जैसे बिंब तरी बचकीची एवढे, परिप्रकाशासी त्रैलोक्य थोकडे, शब्दाची व्याप्ती तेने पाडे अनुभवावी ज्ञानोबाराय म्हणतात. आम्ही अशा समर्थ शब्दांची योजना आमच्या या ग्रंथांमध्ये करणार आहोत की त्या शब्दांचे जे अर्थ आहेत त्याचा व्यापकपणा किती आहे. उदाहरण दिलेलं आहे, जैसे बिंब तरी बचकीची एवढे, माध्यान्हाला जर सूर्य आला आकाशमंडळामध्ये तर या भूमंडळावरून ज्यावेळेस आपण पाहतो तो बचकेत मावेल एवढाच आहे. बचक शब्द वापरलेला आहे. मुठभर या प्रमाण भाषेतील शब्दाला पर्यायी ग्रामीण शब्द बचकभर हा आहे. शहरी लोकांना विचारलं किती घेतले फुटाणे शेंगदाणे, किती म्हणेल तो, मूठभर घेतले वगैरे असं बोललं. आणि तेच जर खेडूताला विचारलं घेतले बचकभर, लक्षात आलं का, बचक. सूर्यबिंब बचकेत मावेल एवढाच आहे, पण म्हणून काय त्याचा प्रकाश तेवढा आहे का? नाही. परिप्रकाशासी त्रैलोक्य थोकडी, लक्षात आलं का? आता इथं उपमा दृष्टांताचा अलं अलंकाराधिकाचा उपयोग आपल्याला करता येऊ शकतो. कसा? जरी जैसे बिंब तरी बचकीची एवढे, गुरुवर्य परमपूज्य शांतिब्रह्म बाबा यांनी आपल्या आयुष्यामध्ये जे काही कार्यक्षेत्र आखून घेतलं आणि जे काही कार्य केलं, बिंब तरी बचकीची एवढे, परिप्रकाशासी त्रैलोक्य थोकडे, विठ्ठल विठ्ठल.